सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. लोकसभा-2024च्या निवडणुकीत ओबीसी बाळासाहेब आंबेडकर व हेमंत गोडसे वगैरे. ओबीसी नामा 21. ही लेखमाला मी आपसात भांडणासाठी लिहित नाही आहे. ज्यांना असे वाटते की मी आपल्याच लोकांच्या चुका दाखवित आहे, त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की जोपर्यंत आपणच आपल्या चुका शोधून त्या चर्चेसाठी जाहीर केल्या नाही तर पुढच्या निवडणुकीत याच चुका वारंवार रिपीट होतील व शत्रूला फायदेशीर ठरतील. पूर्वार्धात आपण पाहिले की आपल्या थोड्याफार जागृत झालेल्या ओबीसींनी आपल्याच लोकांना धडा शिकविला. घरातील कुऱ्हाडींना दांडे काढून फेकून दिल्यावर बाहेरून घाव घालणाऱ्या कुऱ्हाडींना त्यांनी धडा शिकविला. हेमंत गोडसे माननीय भुजबळ साहेबांचे नाशिकचे तिकीट कापण्यात सगळ्यात जास्त अग्रेसर होते. माजी खासदार हेमंत गोडसे मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण दिले पाहिजे अशी मागणी करून खासदारकीचा राजीनामा देणाऱ्या हेमंत गोडसेंना ओबीसी कसे सोडतील? गोडसेंनी ओबीसींचा व भुजबळांचा नेहमीच द्वेष केलेला आहे. भुजबळांचे तिकीट दिल्लीहून जाहीर होताच काही गावात भुजबळांच्या विरोधात बॅनर झळकले ते गोडसेंच्या सांगण्यावरूनच. कृत्रिम पद्धतीनं भुजबळांविरोधी वातावरण गोडसेंनी तयार केले आणि RSSचे तथाकथित सर्वेजीवी बुद्धिवंत या कृत्रिमतेला फसले. असे होणे शक्य नाही. ओबीसी मतदार कुठे जात नाही, ते आपल्याच खिशात आहेत असं गृहीत धरून मराठा मतांसाठी संघ भाजपानं भुजबळांचे तिकीट कापले. भुजबळांचे नाशिक लोकसभेचे तिकीट कापल्यानंतर तुमच्या सर्वोच्च राष्ट्रीय ओबीसी नेत्याला आम्ही लढाई म्हणून सुरू होण्याआधीच चितपट केलं, असा अपमानास्पद मेसेज अप्रत्यक्षपणे देणाऱ्या हेमंत गोडसेंना ओबीसी कसे सोडून देतील? हेमंत गोडसे एवढाच अपमान करून थांबले नाहीत. भुजबळ हे महायुतीचे एक दिग्गज नेते असूनही भुजबळांचा फोटो एकाही बॅनरवर गोडसेंनी छापला नाही. आम्हाला तुमच्या ओबीसी मतांची गरज नाही अशी गुर्मी ते दाखवित होते. केवळ फडणवीसांच्या व अजित पवारांच्या आग्रहाखातर त्यांना गोडसेंच्या प्रचारसभेत सहभागी व्हावे लागले. भुजबळांच्या कृतीत काय आहे त्यापेक्षा त्यांच्या मनात काय आहे हे नाशिकच्या लोकांनी ओळखले आणि गोडसेंना निवडणुकीत चितपट करून दाखवले. बाळासाहेब प्रकाश आंबेडकर आणखी एक उमेदवार नेते माननीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी तर सुरुवातीपासूनच ओबीसी मराठा संघर्षात मराठ्यांची बाजू उचलून धरली आहे. जरांगेला पाठिंबा देण्यासाठी धावत जाणारे हे एकमेव दलित नेते होत. हे नेते केवळ जरांगेला पाठिंबा देऊन थांबले नाहीत तर शिवाजी पार्कवरील जाहीर सभेत ओबीसी नेत्यांवर अप्रासंगिक टीका केली. भुजबळ साहेब हे प्रकाश आंबेडकरांचे मुख्य टार्गेट होते व आहेत.
तरीही भुजबळ साहेबांनी प्रकाश आंबेडकरांना विनम्रपणे उत्तर दिले की, माझे काही चुकले असेल तर माझे कान पिळा, परंतु ओबीसींच्या जीवावर का उठला आहात? ओबीसींनी तुमचं काय नुकसान केलं आहे? परंतु भुजबळांच्या या मोठेपणाची दखल आंबेडकरांनी घेतली नाही. याउलट जरांगेंची वारंवार दखल घेत जरांगेने पाणी पिऊन उपोषण करावे, जरांगेनं प्रकृतीला जपावे, जरांगेंच्या जीवाला धोका आहे, त्याला विषप्रयोग होऊ शकतो, त्याने एकांतात एकट्याने जेवण करू नये, जरांगेला खासदार बनवून लोकसभेत पाठवले पाहिजे, अशी अनेक प्रेमपत्र लिहून जरांगेंची जीवाभावाने काळजी घेणारे प्रकाश आंबेडकर ओबीसी उपोषणकर्त्यांची साधी दखलही घेत नाहीत. जरांगे उपोषणाला बसताच तिकडे चंद्रपूरला रवींद्र टोंगे नावाचे ओबीसी लढवय्ये उपोषणाला बसलेत. हे उपोषण जरांगेंच्या उपोषणापेक्षा कितीतरी जास्त दिवस चालले. जरांगे समर्थक गुंडांनी जाळपोळ करून ओबीसी नेत्यांच्या व ओबीसी आमदारांच्या घरावर हल्ला केला. आमदाराची बायको, पोरे व म्हाताऱ्या आईवडिलांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. याचा साधा निषेधही प्रकाश आंबेडकरांनी केला नाही. दलित ओबीसी हे लायकी नसलेले लोक आहेत, त्यांच्या हाताखाली आम्हा उच्चकुलीन मराठ्यांना काम करावे लागते, अशी लत्ताफळे उधळणाऱ्या जरांगेंच्या लाथा ज्यांच्या ढुंगणाला गोड लागत असतील त्यांनी त्या लाथा जरूर खाव्यात, परंतु जातीय दंगलीसदृश वातावरणात असत्याची बाजू घेऊन त्यात रॉकेल टाकणाऱ्यांनी किमान फुले आंबेडकरांचे नाव घेणे बंद केले पाहिजे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ओबीसींनी प्रकाश आंबेडकरांचे असे कोणते नुकसान केले आहे की जेणेकरून त्यांनी ओबीसींशी शत्रुत्व घ्यावे? याच प्रश्नाची दुसरी बाजू असा प्रश्न उपस्थित करते की प्रकाश आंबेडकरांना मराठ्यांपासून असा कोणता फायदा झाला आहे की त्यांनी ओबीसींच्या विरोधात मराठ्यांना डोक्यावर घेतले आहे? हे दोन्ही मुद्दे आपण विस्ताराने पाहू. प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या आधीच्या व आताच्या पक्षातर्फे अनेक मराठ्यांना व अनेक ओबीसींना तिकिटे दिली आहेत, परंतु आजवर मराठ्यांनी एकही आमदार प्रकाश आंबेडकरांच्या तिकिटावर निवडून दिलेला नाही. ओबीसींनी मात्र आतापर्यंत 5 ओबीसी आमदार प्रकाश आंबेडकरांना दिलेले आहेत. मराठ्यांमध्ये अनेक विद्वान, सेलिब्रिटी, ॲक्टर आहेत, परंतु त्यापैकी एकही विद्वान वा सेलिब्रिटी प्रकाश आंबेडकरांना मान्यता देत नाही. ओबीसी विद्वान प्रदीप ढोबळे व प्राध्यापक श्रावण देवरे यांनी सातत्यानं प्रकाश आंबेडकरांच्या बाजूनं लिहिलेले आहे, बोललेले आहे. एक तरी मराठा विद्वान दाखवा ज्यानं प्रकाश आंबेडकरांसाठी लेखणी झिजवली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या विनंतीला मान देऊन प्राध्यापक श्रावण देवरे यांनी अनेक वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचा निवडणुकीत प्रचार केला आहे. असा एक तरी मराठा बुद्धिवंत दाखवा ज्यानं प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारांचा प्रचार केलेला आहे. ओबीसींमधील मान्यवर सेलिब्रिटी माननीय निळूभाऊ फुले ओबीसी माळी, सुप्रसिद्ध कीर्तनकार बाबा महाराज सातारकर ओबीसी नाभिक, रामनगरी फेम रामनगरकर नाभिक आदींनी आपले ॲक्टिंग करिअर पणाला लावून प्रकाश आंबेडकरांना तन मन धनानं साथ दिली आहे.
असा एक तरी मराठा ॲक्टर, मराठा कीर्तनकार वा मराठा कलाकार दाखवा ज्यानं आपलं करिअर धोक्यात टाकून प्रकाश आंबेडकरांसोबत महाराष्ट्रभर फिरला आहे. अकोला मतदारसंघ इतर सर्व मतदारसंघांप्रमाणेच ओबीसी बहुल आहे. प्रकाश आंबेडकरांचा कथित अकोला पॅटर्न हा केवळ ओबीसी मतदारांवर विसंबून आहे. प्रकाश आंबेडकरांचं मराठा प्रेम इतके नतद्रष्ट आहे की ते त्यासाठी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतात. अकोला जिल्ह्यातील बाळापूर विधानसभा मतदारसंघातून माननीय बळीराम सिरसकर ओबीसी माळी हे प्रकाश आंबेडकरांच्या पक्षातर्फे सलग दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. 2019 साली ते हॅट्रिक करणार होते, परंतु ओबीसी सिरसकरांचे तिकीट कापून ते कट्टर जातीयवादी असलेल्या मराठ्याला देण्यात आले. हमखास निवडून येत असलेल्या सीटवर मराठ्याला तिकीट दिले आणि हा मराठा तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. अनेक ओबीसी जातींचे नेते व कार्यकर्ते मराठा ब्राह्मणांच्या दहशतीला झुगारून प्रकाश आंबेडकरांसोबत सोबत महाराष्ट्रभर काम करीत फिरत होते. त्यात ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय माळी महासंघ, Kalyan Dale OBC Nashik, OBC Nabhik, Balaji Shinde OBC Dhobi, Doctor Dilip Ghawade OBC Mali, Prakash Rathod OBC Vanjari, Doctor B. D. Chavan OBC Banjara, Anantkumar Patil OBC Dhangar, Vamanrao Haral OBC Dhangar, Hanumantrao Upre OBC Bhavsar, Laxman Mane OBC Kaikadi, Ashokrao Sonawane OBC Kumbhar, Dhangar समाजाचे नेते माननीय अर्जुनदादा सलगर, रमेशभाऊ हिराळकर माळी समाजाचे नेते बुलढाणा अशी शेकडो नाही हजारो नावे मला येथे लिहिता येतील. आपल्या ऐन तारुण्यात व ऐन उमेदीच्या काळात हे हजारो ओबीसी कार्यकर्ते व नेते आंबेडकरांसोबत फुले आंबेडकरी राजकीय चळवळ उभी करण्यासाठी राब राब राबत होते. परंतु नेतृत्वाच्या न्यूनगंडापायी आंबेडकरांनी या हजारो ओबीसींचं सोनं करण्याऐवजी त्यांची अक्षरशः माती केली. ओबीसींनी प्रकाश आंबेडकरांवर व त्यांच्या पक्षावर अनेक उपकार केले आहेत. त्यांची परतफेड आंबेडकरांनी ओबीसींचे आरक्षण नष्ट करून केली आहे. ओबीसी आरक्षण नष्ट करायला जेवढा जरांगे जबाबदार आहे तेवढेच प्रकाश आंबेडकरही जबाबदार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेला खासदार बनवण्यापासून मराठ्यांचे बाबासाहेब बनवण्यापर्यंत मजल मारली. संपूर्ण दलित शक्ती त्यांनी जरांगेंच्या पाठीशी उभी केली. छटाकभर जरांगेला आंबेडकरांनी मनभर मोठा केला. आंबेडकरांनी केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून जरांगेनं अकोला मतदारसंघात जाऊन एक जरी सभा घेतली असती तर आंबेडकर सहज निवडून आले असते. आंबेडकरांनी केलेल्या अनंत उपकारांची परतफेड जरांगेला अशा पद्धतीनं करता आली असती. परंतु जरांगे दलित ओबीसींना लायकी नसलेले लोक म्हणत असल्यानं तो प्रकाश आंबेडकरांसाठी सभा घेण्याचा व त्यांना निवडून आणण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अशा प्रकारे ओबीसींचे आरक्षण नष्ट करायला मदत करणाऱ्या दलित ओबीसी मराठा उमेदवारांना ओबीसींनी धूळ चारली. हे ओबीसींचं राजकीय प्रशिक्षण सुरू झाल्याचं लक्षण आहे. हे राजकीय प्रशिक्षण लवकरच उच्च शिक्षणात परिवर्तित होईल व विधानसभेच्या निवडणुकीत त्याची गोड फळे दिसायला लागतील यात मला शंका वाटत नाही. तो सोनियाचा दिन अवश्य दिसेल. तोपर्यंत जय ज्योती, जय भीम, सत्य की जय हो. प्राध्यापक श्रावण देवरे, संस्थापक अध्यक्ष, ओबीसी राजकीय आघाडी.